तुम्हाला माहिती आहे आपण वर्षभरात किती वेळ कमोडवर बसून घालवतो? वर्षभरात दोन दिवस म्हणजे एकोणपन्नास तास लोक कमोडवर बसून घालवतात. अमेरिकेतील एका सर्वेक्षणात हे समोर आलंय. तर नॉर्ड व्हीपीएनच्या रिसर्चनुसार जगभरातील पासष्ट टक्के लोक टॉयलेटमध्ये स्मार्टफोन घेऊन बसतात. सामान्यतः आपण टॉयलेटमध्ये सहा ते दहा मिनिटं घालवतो. लोकांचं लॉजिक आहे की एकांत किंवा मी टाइम हा कमोडवर बसल्यानंतरच मिळतो. तुम्हीही याच मताचे आहात? तुम्ही किती वेळ टॉयलेटमध्ये बसता? कधी मोजून पाहिलंय? उद्याच मोजून पहा. टॉयलेटमध्ये जास्त वेळ बसल्याने पाईल्सचा धोका आहे असं संशोधनात स्पष्ट झालंय. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोक टॉयलेटमध्ये किती वेळ घालवतात ह्याची माहिती देणार आहे. पी एल ओ एस जर्नलमध्ये छापलेल्या माहितीनुसार स्मार्टफोन वापरणारे सदतीस टक्क्यांपेक्षा जास्त लोक टॉयलेटमध्ये पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ घालवतात. त्यांच्या तुलनेत स्मार्टफोन न वापरणाऱ्यांची संख्या सात पूर्णांक एक टक्के. टॉयलेटमध्ये लोक किती वेळ घालवतात यावर मी थोडा रिसर्च केला. मला हेल्थ डॉट कॉमच्या वेबसाईटवर त्यांच्या नॅशनल पूप सर्वेबाबत माहिती मिळाली. तर सर्वेक्षणाच्या माहितीनुसार चव्वेचाळीस टक्के मिलेनियल्स टॉयलेटमध्ये सहा ते वीस मिनिटं घालवतात. तर टॉयलेटमध्ये सहा ते वीस मिनिटं घालवणारी बेचाळीस टक्के जेन झी जनरेशन आहे. पंचेचाळीस ते साठ वर्ष वयोगटातील चौतीस टक्के लोक सहा ते वीस मिनिटं टॉयलेटमध्ये बसतात. तर हेल्थ डॉट कॉमशी बोलताना गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट डॉक्टर जिम कॉक्स सांगतात, पाच मिनिटं हा कट ऑफ टाइम टॉयलेटवर बसण्यासाठी असला पाहिजे. सोप्या शब्दात शी करण्यासाठी पाच मिनिटं पुरेशी आहेत. संशोधक म्हणतात जास्त वेळ टॉयलेटमध्ये बसल्याने रेक्टमच्या रक्तवाहिन्यांवर प्रेशर येतं आणि पाईल्सचा त्रास होण्याचा धोका असतो. यावरही मी व्हिडिओ केलाय, तो देखील नक्की पहा. पण आपण टॉयलेटमध्ये सहा ते दहा मिनिटं घालवतो आणि याचं प्रमुख कारण आहे स्मार्टफोन. टॉयलेटमध्ये किती वेळ बसावं याचा काही ठोस वेळ नाहीये, पण जास्त वेळ टॉयलेटमध्ये बसणं हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्यामुळे पुढच्या वेळेला टॉयलेटमध्ये गेलात तर फोन बाहेर ठेवून जा आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे पाच मिनिटं ही शी करण्यासाठी पुरेशी आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा.